नाहीतर कसं होतं, टायर सायकलचं मागचं तयार आहे, कुठलं धाटणी बॅरेज पुढचं तयार आहे, रामदरा तलाव मधलं जोडायचं, सांगा राजाच्यावर पायंडल टाकून चेन हाणायची ती, त्याच्याशिवाय सायकल चालणार आहे का? तुम्हाला सारखं सांगायचं पळती बरं का सायकल, थांब. ती काम ओमराजे आणि कैलास पाटलांनी करून घेतलं आणि त्याच्यासाठी आवश्यक असणारी जी तरतूद आहे 20-21 मध्ये 840 कोटी, 21-22 मध्ये 666 कोटी आणि 22-23 मध्ये 700 कोटी अशी 2006 कोटी रुपयाची तरतूद करून घेऊन ती काम आता अंतिम टप्प्यात आहे. त्याचा GR जर काढला तर ती जयंत पाटील साहेबांच्या सहीनं निघालेला आहे. ही माझं तिसरं काम. आणि ह्या कामाचं श्रेय घेऊन नाटक हाणतंय कोण? भूषण करणं न धरणं, भूषण हाणणं फक्त. हे तिसरं. चौथं, राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत जवळपास 80 कामं आपण चालू केली, त्यांची बरीचशी कामं पूर्ण आहेत. राष्ट्रीय जलजीवन मिशन अंतर्गत 455 गावाला पाणी पुरवठ्याच्या योजना चालू केल्या, त्या सुद्धा कामं प्रगतीपथावर आहेत. ही सगळा केंद्र सरकारचा निधी. त्याचबरोबर तुळजापूर नळदुर्ग रोडसाठी 10 मीटर रुंदीकरण करण्यासाठी 30 किलोमीटर लांबीचे 183 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर केले, त्याचंही निविदा स्तरावर काम आहे. नळदुर्ग अक्कलकोट रोडवर 39 किलोमीटर लांबीचं काम आपण त्या ठिकाणी मंजूर केलं, ज्याची 274 कोटीची तरतूद आहे, तीही कामं प्रगतीपथावर आहेत. आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतनं 89 कोटी रुपयाची 133 किलोमीटर लांबीची रस्ते आपण त्या ठिकाणी केले, जी कामं पूर्ण झालेली आहे. आणि मला तुम्हाला विचारायचंय, सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाची घोषणा 2014 ला झाली. 14 ते 19 मोदी साहेब होते, 14 ते 19 मोदींना पाठिंबा देणारा खासदार होता. एक गुंठाभर जमिनीचं तर अधिग्रहण झालं का? मग 19 ते 24 मध्ये अशी काय जादू झाली, अधिग्रहण बी झालं, कामाचं टेंडर बी काय झालं, मग काय ओमराजेला द्यायचं का नाही श्रेय त्याचं? द्यायला द्यायचा का नाही मामा, म्हणणार का नाही? द्यावंच लागत. ही एक विषय. आणि सगळ्यात महत्वाचं, दिव्यांग लोकाला म्हणजे अपंग लोक आहेत त्यांच्यासाठी आलिमको नावाची केंद्र सरकारची संस्था आहे, त्या संस्थेच्या मार्फत आपण शिबिर घेतली. त्यांना 3 चाकी सायकल असेल, इलेक्ट्रिक सायकल असेल, कृत्रिम हात असेल, कृत्रिम पाय असेल, ती कृत्रिम हात आणि पाय यायचा राहिलाय. हा, इलेक्ट्रिक सायकल असेल, स्मार्टफोन असेल, कानानं ऐकूची मशीन असेल, स्मार्टफोन असेल, स्मार्ट स्टिक असेल, 4.5 कोटी रुपयाचं साहित्य. संस्था 72 ला तयार झाली, वाटप 76 पासून चालू केलंय. 76 ते 19 किती खासदार झाले असतील?
19 पस्तोर एकानं तर केली का? मग मी जर केलं असेल तर त्याचं श्रेय मला देणार का नाही तुम्ही? आणि 4.5 कोटी रुपयाचं साहित्य दिलं, एकही पैसा त्या माणसाचा खर्च न. हा.